shreeswamisamarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, करून पहावी प्रार्थना कुठलाच मार्ग नसताना, करून पहावी प्रार्थना कुठलाच मार्ग नसताना, थेंबर मागितलं तर ओंजळभर मिळेल स्वामी सोबत असताना, थेंबर मागितलं तर ओंजळभर मिळेल स्वामी सोबत असताना. स्वामी भक्त हो, जेव्हा आपल्याला कुठलाच मार्ग सापडत नाही तेव्हा आपल्याला फक्त स्वामी दिसतात आणि ज्याला स्वामी दिसतात त्याला आपोआप सगळ्या प्रश्नांची उत्तरही सापडतात. हा विश्वास तुम्हालाही असेल, हा अनुभव तुम्हालाही असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आजचा हा मोलाचा जो संदेश तुमच्या समोर आलेला आहे तो संपूर्ण ऐका. आजचा संदेश तुमच्या समोर आलेला आहे त्याचं एकमेव कारण आज संकष्टी चतुर्थी आहे. नुकतेच दहा दिवस गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये विराजमान झालेले होते आणि आता त्यांचं विसर्जनही झालेलं आहे. विसर्जन झालं असलं तरीही सूक्ष्म स्वरूपामध्ये ते आपल्या घरामध्ये नांदत आहे, आपले विघ्नही दूर करत आहे आणि म्हणूनच अशा या बाप्पांचा आशीर्वाद आपल्यावर कायमस्वरूपी राहावा, त्यामुळेच बाप्पाचा आवडता प्रसाद तुमच्या समोर आलेला आहे आणि म्हणूनच हा प्रसाद तुम्हाला निवडायचा आहे आणि तुमच्यासाठीचा संदेश काय आहे तेही जाणून घ्यायचा आहे. तर स्वामी भक्त हो, तुमच्या समोर बाप्पांचे आवडते मोदक दिसत आहे, त्यापैकी एक मोदक तुम्ही तुमच्यासाठी निवडा आणि तुमच्यासाठीचा संदेश जाणून घ्या. तर तुम्ही तुमच्यासाठीचा एक मोदक निवडला असेल अशी मी आशा करते आणि तुमच्यासाठीचा संदेश काय आहे तेही सांगते. तर बघा, ज्या स्वामी भक्तांनी दोन नंबरचा मोदक निवडला आहे त्यांना स्वामी काय सांगतात. स्वामी अशा भक्तांना सांगतात, अरे तुझ्या वाट्याला संकट आली म्हणून घाबरू नकोस. आम्ही जबाबदारी घेणाऱ्यांच्या वाट्याला जास्त संकट देतो, कारण जबाबदारी पेलणं हे प्रत्येकाला जमत नाही आणि ज्याच्यामध्ये ती धमक असते त्याच्याच वाट्याला थोडीशी जबाबदारी आम्ही देत असतो, कारण आमचा भक्त कुठपर्यंत जबाबदारी पेलू शकतो हे आम्हाला ठाऊक असतं. म्हणून तू काळजी करू नकोस. संकट येतात, पण ही संकट तुला दिलेली शिक्षा नसून तुला मजबूत करण्यासाठी आम्ही केलेली धडपड असते. आणि अशा या संकट काळामध्ये खऱ्या अर्थाने आमचा भक्त आमच्यावर कुठपर्यंत विश्वास ठेवू शकतो याची देखील कसोटी होत असते. म्हणूनच तुला या कसोटीमध्ये उत्तीर्ण व्हायचं आहे, तुझा विश्वास ढळू द्यायचा नाही आणि संकट कितीही आली तरीही तुझी स्वामी माऊली तुझ्या सोबत आहे असं त्या संकटांना सांगायचं आहे. जेव्हा तू असा ठाम विश्वास आमच्यावर ठेवतो, आमच्यावरचा विश्वास तू ढळू देत नाहीस, तेव्हा आम्ही देखील तुला एकच सांगू, अरे कितीही असू दे मोठी परीक्षा, आम्ही नेहमीच करू तुझी रक्षा. अरे कितीही असू दे तुझी मोठी परीक्षा, आम्ही सदैव करू तुझीच रक्षा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी भक्त हो, आता ज्यांनी एक नंबरचा मोदक निवडला त्यांना स्वामी महाराज काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे काय झालं, इतका कसला विचार करत आहेस? तुझ्या आजूबाजूला असणाऱ्या स्वार्थी लोकांचा, तुला सतत टोचून बोलणाऱ्या लोकांचा, की सतत तुझ्या प्रगतीवर जळणाऱ्या, तुझ्या वाटेत अडथळे निर्माण करणाऱ्या लोकांचा? अरे का म्हणून अशा लोकांचा विचार करत तू नेहमी उदास असतो आणि स्वतःला त्रास करून घेतो? अरे पात्रता नसलेली लोक ज्यावेळेस तुझी निंदा करतात त्यावेळेस हताश न होता फक्त लक्षात ठेव की ढेकणाशी बाजघर उतार चढ केवढे. याचा अर्थ ढेकणाला पलंगच त्याच्या किल्ल्याप्रमाणे भासत असतो आणि म्हणूनच दिवसभर तो फक्त त्या पलंगापर्यंत चढ उतर करण्यात व्यस्त असतो. तसंच काही लोकांची पात्रताही त्या ढेकणाप्रमाणे असते, त्यांची कुवतही फक्त तेवढीच असते. आणि म्हणूनच अशा लोकांकडे लक्ष देण्यापेक्षा आणि तुझा वेळ वाया घालवण्यापेक्षा तू फक्त तुझ्या मेहनतीवर लक्ष दे आणि तुझ्या या स्वामींवर लक्ष दे. जितकी जास्त तू मेहनत घेणार आहेस आणि जितकी जास्त तू आमची सेवा करणार आहेस तितकंच फळ तुझ्या पदरी पडणार आहे. मग बघ, अशी वाईट वृत्तीची लोकं देखील हळूहळू आपोआप तुझ्यापासून दूर जातील आणि तुझं आयुष्य हे अजून सुंदर बनवण्यासाठी तुझी ही माऊली तुला मदत करेल आणि तुला सांगेल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी पुढचा मोदक निवडला आहे त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे तुझ्या आयुष्यात अजून खूप आनंद येणं बाकी आहे. इतक्याशा संकटांना घाबरून कसं चालेल? चांगलंच होणार आहे हा विश्वास तुझ्या मनामध्ये पक्का करून घे, कारण जेव्हा तू आमच्याप्रती विश्वास दाखवतो तेव्हाच तुझ्या आयुष्याचा कायापलट होत असतो. जेव्हा तू असा विश्वास आमच्यावर दाखवतो तेव्हा तुझ्या समोर येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा आणि सकारात्मकतेचा असणार आहे. अरे ध्येय कितीही कठीण असू दे, पण जर आत्मविश्वास असेल ना तर अशक्य असं काहीही उरत नाही आणि अशक्य गोष्टीही शक्य करण्यासाठी तुझी ही स्वामी माऊली असते. कुठेतरी श्रद्धा देखील असावी लागते, सगळंच काही नशिबावर सोडून चालत नाही. म्हणून जो आमची वाट धरतो, आमचं बोट पकडतो आणि अध्यात्माच्या दिशेने वाटचाल सुरू करतो त्याला सदैव आम्ही जपतो, आम्ही सावरतो आणि त्याला एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल आणि आजचा संदेश तुम्हाला आवडलाही असेल अशी मी आशा करते, कारण आजचा संदेश हा खास गणपती बाप्पांचाही होता आणि आपल्या स्वामी माऊलीचाही होता. त्यामुळे तुम्ही कुठला मोदक निवडला होता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यासोबतच असे नवीन नवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायचे असतील तर आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन संदेश तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.